नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज ganapati visarjan आहे, तर त्याची तयारी चालू आहे. तर आम्ही मातीचाच गणपती आणत असतो दरवर्षी, तर ह्यावर्षी देखील आम्ही मातीचा गणपती आणलेला आहे, त्यामुळे आम्ही घरीच विसर्जन करत असतो. तर हे बघा, त्यासाठी मी एक टब घेतलेला आहे. तर आता त्या टबला मी डेकोरेट करते. तर डेकोरेशनसाठी मी आमच्या इथं फुलांच्या माळा आहेत, तर त्या माळांचा वापर करून मी आता आपला जो पाण्याचा टब आहे त्याला डेकोरेट करते. तर गोल गोल असे त्याच्यावरती त्या माळा लावून घेते आणि नंतर खाली जी रांगोळी काढलेली आहे त्यावरती टबला ठेवून देणार आहे. टब गोल असल्याकारणाने माळा त्यावरती राहतसुद्धा नव्हत्या, तरी ते कसे तरी मी दोन माळांनी त्याला डेकोरेट केलं आणि आता ते टब रांगोळीवरती ठेवला आणि त्याला आता पाण्याने भरून घेत आहे. तर हे बघा, आमच्या इथं बोर आहे, तर बोरचंच पाणी मी टबमध्ये भरून घेतलं. सोबत शचीसुद्धा होती नळी धरायला, कारण पाणी पाणी खेळायला शचीला खूप आवडतं. त्यानंतर टबच्या आजूबाजूला रांगोळी काढून घेतली. रांगोळी काढून झाल्यानंतर जे पाणी आहे त्यालासुद्धा थोडंफार कलरचं करायचं आहे, म्हणून त्यामध्ये मी रांगोळीचा वापर करणार आहे. रांगोळी त्यामध्ये टाकून ते कलरचं पाणी करणार आहे मी. तर हे बघा, शचीलासुद्धा रांगोळी काढायची आहे, तर तीसुद्धा आता रांगोळी काढायला आलेली आहे. तर तिला एक रांगोळीचा बाऊल दिला मी आणि ते त्यासोबत रांगोळी आता काढत आहे. तर हे बघा, मी आता जे पाणी आहे ते कलरचं करण्यासाठी त्यामध्ये रांगोळी टाकत आहे. सोबतच त्यामध्ये थोडेफार फुलंसुद्धा टाकते. आमच्या दारी फुलांचे झाडं आहेत, काही काकांकडून असे रंगीबेरंगी फुलं मी आणले आणि ते आता पूर्ण जे आपला पाण्याचा टब आहे त्यामध्ये टाकून देत आहेत. तर हे बघा, आपण बघू शकतात किती छान असं ते टब दिसत आहे. सर्व फुलं टाकले, सोबत शचीने सुद्धा मला टाकू लागले. शची आता प्रत्येक कामामध्ये मदत करत असते. शचीला प्रत्येक गोष्टीची खूप आवड आहे, ती मन लावून प्रत्येक गोष्ट करत असते आणि प्रत्येक गोष्ट तिला हवीशी असते. जे काही आपण नवीन केलं त्यामध्ये ती सहभागी होतेच आणि ती करतेच. तिच्याकडं नाही झालं तरी ती करते. चला, आता टाईम आहे शचीचा रेडी होण्याचा. तर आज शची छान अशी साडी घालणार आहे.
तर हे बघा, शची गुलाबी साडी घालत आहे. शचीला नवे कपडे घालणे, तयारी करणे खूप आवडते. हे बघा किती शांत उभी आहे आणि पदर छान असा हलवत आहे. तर व्हिडिओ चालू होता करणं, तर छान असा पदर हलवून हलवून लुक देत होती की माझा हा पदर आहे, बघा फोटो काढा माझं. आणि हे बघा आता फायनली शची तयार झालेली आहे. तर असा शशीचा लुक आहे, छान असा ती घालून दिली साडीनंतर छान अशी ज्वेलरीसुद्धा घातली तिने. आणि जे आमचे बेल्ट होते आणलेले गणपती आणायच्या वेळेस जे आम्ही आणलेले होते तेच बेल्ट आम्ही आजसुद्धा बांधलेले आहेत. आणि इकडे बघा गणपती बाप्पाची सुद्धा पूर्ण तयारी झालेली आहे. मोदक वगैरे सुद्धा आणून ठेवलेले आहेत. आणि आम्ही दुपारी विसर्जन केलेलं होतं, त्यामुळे आधी त्यांना नैवेद्य वगैरे दाखवून दिला आणि त्यानंतर मग विसर्जन करणार होते. तर हे बघा आता शशी आज आरती करणार आहे. तर तिला चेअरवर उभं केलं तिथं, तर तिथं नैवेद्याची प्लेट दिसताच सुरू झाली प्रत्येक नैवेद्य खायला. पण मग खात खरी नाही, तसं पण नव्हती करत. प्रत्येक नैवेद्य तोंडात घालायची, काढून ठेवायची, तोंडात घालायची, काढून ठेवायची आणि बघायची आपल्याला कोणी बघत आहे का. आणि जर आपण बघितलं ना, काही म्हटलं तिला की जोरजोरात हसत होते. सर्व मोदक टेस्ट करून झाल्यानंतर शेवटी कुठं ती शांत झाली आणि नंतर मग आरतीला सुरुवात केली. हे 10 दिवस एवढ्या लवकर निघून जातील असं वाटलंसुद्धा नव्हतं. रोजचा दिवस एवढा मोठा जातो की असं वाटतं की किती मोठा दिवस आहे, काहीच कामं नाही, काहीच नाही, खूप सारा टाईमसुद्धा राहतो आणि कर्मसुद्धा नाही. पण हे जे 10 दिवस होते गणपतीचे एवढ्या झपाट्याने निघून गेले की कळलंसुद्धा नाही की 10 दिवस गेलेसुद्धा, बाप्पा आले पण आणि गेले पण. बाप्पा येतात तेव्हा दणदण वाटतं आणि जातात तेव्हा रिकामंसारखं घर होऊन जातं. चला तर आज ही या दिवसाची शेवटची आरती बाप्पाची. त्यानंतर कापूर वगैरे घेतला आणि नंतर मग पुष्पांजली वगैरे आणि नंतर मग जे मोदक आहेत ते गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून सर्वात शेवटी आता मोदक खाऊ सर्वजण. खूप जड अंतकरण होतं की बाप्पा जात आहेत म्हणून करमत नाही आणि सांगता येत नाही शब्दामध्ये की काय वाटत आहे, काय फील होतं आहे म्हणून. पण तरीसुद्धा बाप्पांना एवढंच सांगणं आहे की लवकर जा आणि लवकर या. जेवढ्या लवकर हे दिवस गेले तेवढ्या लवकर समोरचेसुद्धा दिवस जाऊ आणि गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर येवोत, हेच गजाननाच्या चरणी प्रार्थना करते. आणि हे बघा आता आमची आरती, पुष्पांजली सर्व काही संपलेलं आहे. आता सर्वांनी नमस्कार केला आणि जे मोदक वगैरे होते ते सुद्धा आता प्रसाद म्हणून वाटप होईल. आणि आता जे गणपती बाप्पा आहे त्यांची आता आपण विसर्जनाला सुरुवात करूया. तर सर्वात आधी कळस स्थापना केलेली होती, तो कळस हलवायचा.
3, 4.
गणपतीचा जय जयकार,
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार, मोरया, मोरया.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
एक लाडू फुटला, एक लाडू फुटला,
गणपती बाप्पा उठला,
गणपती बाप्पा उठला, मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती बाप्पांना उचलून बाहेर आम्ही अंगणामध्ये जो टब सजवलेला आहे तेथे आम्ही आता गणपती बाप्पाचे विसर्जन करणार आहोत. तर चला विसर्जन करूयात गणपती बाप्पाचे.
गणपती बाप्पा
बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मूर्ती.
1 2 3 4, गणपतीचा जय जयकार.
गणपती 2 3 4 जय 1 2 3 4.
गणपतींचा जय जयकार. कर बाळा, कर.
ganpati bappa moraya, पुढच्या वर्षी लवकर या, या उद्घोषाने आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन केले. आणि आता गणपती बाप्पांवर तांब्याने पाणी वाहत आहोत आणि थोड्याच वेळात हे जे मातीचे गणपती आहे ते लवकरच विरघळून जातात आणि याचा आपल्याला रियूज करता येतो. जे ही माती तयार होते त्या मातीपासून आपण ते माती झाडांना वापरतो आणि त्यामध्ये कुंड्यांमध्ये आम्ही झाडं लावत असतो. तर हे बघा आता शची गणपती बाप्पांना पाणी वाहत आहे. हे सर्व जेव्हा चालू होतं तेव्हा शची आनंदाने सर्व काही करत होती. गणपती बाप्पांना बाहेर नेणं, आरती करणं, नंतर गणपती बाप्पाचं विसर्जन, गणपती बाप्पावर पाणी वगैरे वाहणं सर्व तिने खूप आनंदाने केले. तिला कळलेच नाही की गणपती बाप्पाला विसर्जन करणं म्हणजे गणपती बाप्पा आपल्याला सोडून चालले. ती छान प्रकारे गणपती बाप्पांना जय जय करत होती, नमस्कार करत होती आणि नंतर पाणीसुद्धा वाहले तिने गणपती बाप्पांवरती. आणि जसं जसं तिला कळायला लागलं तसं तसं तिला दाटून आलं आणि ती रडायला सुरुवात करत होती. आम्हालासुद्धा कळत नव्हतं, आम्हालासुद्धा तसंच होत होतं. सर्वांचं अंतःकरण जड झालेलं होतं, सर्वांना रडायला येत होतं. आणि जो कळस वगैरे होता तो सुद्धा बाहेर आणला आणि त्याचेसुद्धा जे पाणी वगैरे आहे ते पूर्ण घरामध्ये शिंपडून घेतले आणि जो नारळ होतं ते सुद्धा फोडून घेतले आणि जे हार वगैरे होते ते तिथंच पाण्यामध्ये गणपती बाप्पाच्या जवळ विसर्जन केले. शचीने ते गणपती बाप्पांना घालून दिला तो हार आणि जे पाणी होते त्या कळसाचे ते पूर्ण घरांमध्ये कोपऱ्यांमध्ये शिंपडून घेतले. आम्ही सर्वांनी देखील आता गणपती बाप्पांना शेवटचा नमस्कार केला आणि थोडेफार फोटोशूट व्हिडिओ काढले. आणि आता ही सर्व काही प्रक्रिया, कारण की थोड्याच वेळात गणपती जे आहे ते विरघळून जातील म्हणून आम्ही सर्वांनी आता पाणी वाहून घेतलं आणि नमस्कार करून घेतला. शचीला पाणी वाहायची खूपच मजा वाटत होती, खूप पाणी टाकत होती बाप्पांच्या अंगावरती, पाणी भरभरून बाप्पांच्या अंगावर पाणी टाकायची. आणि हे बघा आता ती एकटी, आम्ही निघून गेलो तरी ती एकटीच गणपती बाप्पा जोपर्यंत तिथं विरघळले नाही तोपर्यंत तिचं चालूच होतं, पाणीच पाणी टाकत होती बाबांच्या अंगावरती. आणि तिला जर दूर करण्याचा प्रयत्न केला तर जोरजोरात रडत होती. त्यांनी तिला दूर करण्याचा प्रयत्न केला तर ती एवढ्या जोरात रडली होती की भयानक. हे बघा शची.
काय झालं? काय झालं बाबू?
देवबाप्पा जेव्हा पाण्यात विरघडले तेव्हा कुठं शचीला कळले की देवबाप्पा आपल्याला सोडून गेले आणि ती बघा किती जोरजोरात जय बाप्पा जय बाप्पा करून रडत आहे.
हो, काय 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 नाही. हा, जे जे काय. हो. काय काय झालं? अरे थांब.
सर्व विसर्जन वगैरे सर्व प्रक्रिया झाल्यानंतर आम्ही आता निघालो आहेत आमचं कृषी केंद्र जिथे आहे तिथं जायला, म्हणजे माझ्या माहेरी. तर हे बघा, जाताना आम्ही जिल्हा बँकमध्ये आलेलो आहोत, कारण बँकेचं काम होतं थोडंसं, तर तिथं आलेलो आहोत. तर शशीचे बाबा बँकेचं काम करतायत आणि शशी मी बाहेर बसलेली होती. तर तिथंसुद्धा शशीचं स्वच्छता अभियान सुरू झालं. जिथं जाते तिथं स्वच्छता अभियान सुरू करून देत असते. तर हे बघा, तिथं खराटा होता एक पडलेला, घेतला तो खराटा आणि सुरू केला तिने झाडझूड.
होय, इथं झाडझूड करायला आली का तू? हम्म? ठेवून दिलं झाडू. ठेव, कुठून काढला पिल्लू? ठेव तिथं झाडू. तिथं नव्हता तो, तिथं होता जा इथं नाही. हा बसतो तर कुठं घे ग? बस ना, बस झालं, झाडलेलं आहे तिथं, नको झाडू.
तिला ओरडले वगैरे की झाडू ठेवून द्यायची आणि परत आपलं लक्ष नसलं की जाऊन झाडू घ्यायची आणि सुरू करायची झाडझूड. तिच्याचबरोबरची तिथं एक मुलगी होती छोटी, ते शांत बिचारी बसलेली होती, ते शांत होती, काहीच नव्हती करत. ही स्वतः जायची आणि तिलासुद्धा म्हणायची की झाडू घे आणि झाडणं सुरू कर.
लाखू ना, कसं केलं? असं केलं का? कोण करते? कोण कोण करून राहिलं? कसं करते? कसं कसं आकू तर हो ना, सांग ना कसं करते? असं करते का? बरं.
आजकाल शशी खूप बदमाश होत चालली. समोरच्याची नुसतं ॲक्टिंग करत असते. तिथं कुत्रा होता, त्या कुत्र्याची ॲक्टिंग करत होती, जीभ काढून दाखवत होती की कुत्रा असं जीभ काढत आहे म्हणून. चला तर आता आमचं बँकेतलं काम झालेलं आहोत. आम्ही चाललो होतो आता डाबकी रोडला. डाबकी रोडला माझ्या मोठ्या हातात राहतात, तर आम्ही त्यांच्या घरी चाललो आहेत, कारण यांचं थोडंसं काम आहे तिथं इलेक्ट्रिकचं. ते थोडंसं काम करून नंतर आम्ही मग कारंजाला जाणार आहोत. तर आता आम्ही डाबकी रोडला चाललो, तर तिथंसुद्धा आज ganapati visarjan आहे.
तर ते सुद्धा घरीच गणपती विसर्जन करतात. त्यांच्या घरीसुद्धा मातीचा गणपती आणलेला असतो. तर हे बघा, विसर्जनाची तयारी चालू आहे पूर्ण. आम्ही गेलो तर त्यांचं सर्व झालेलं होतं. विसर्जनाची पूर्ण तयारी त्यांनी करून ठेवलेली होती. आम्ही गेल्यानंतर मग आरती वगैरे केली आम्ही. हा बघा आमचा मल्हार दादा छान असा मराठी लोक धोतर आणि टोपी वगैरे घालून तयार होता. तर हे बघा, आता त्यांनी आरती केली. सोबत शचीसुद्धा आरती करायला तयार झाली. तर शचीने सुद्धा आरती घेतली आणि शचीने सुद्धा आरती केलेली आहे. आरती केल्यानंतर जे गणपती बाप्पा होते त्यांचे आता त्यांनी बकेट ठेवलेली होती, त्या बकेटमध्येच विसर्जन केले. हे बघा, बकेटमध्येच गणपती बाप्पा विसर्जन झाले. त्यानंतर मोदक खायला दोघं बहीण भाऊ छान असे बसलेले. खाली जो मुलगा होता त्याला बोलवत होते की ये ये वरती मोदक खायला. ते झाल्यानंतर आम्ही आलो होतो आता कारंजाला. कारंजालासुद्धा गणपती बाप्पांचं विसर्जन होतं. गावात गणपती बाप्पा बसवलेले होते. ते ट्रॅक्टरने नेऊन गणपती बाप्पांचं विसर्जन करणार होते. सर्व गावातून मिरवणूक काढली त्यांनी आणि गणपती बाप्पाचं विसर्जन केलं. तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन केलं. तर हा व्हिडिओ इथे संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.